कोटा जर साफ नाही झाला ना तर शरीर खरोखर कमजोर व्हायला लागतं, शरीरात बऱ्याच प्रकारचे रोग यायला लागतात. विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, बाकीचं राहू दे पण किमान किमान कोटा तरी आपला साफ व्हायला पाहिजे. आणि यासाठी तुपासारखा दुसरा पर्याय नाही बरं का. तुम्ही हिरडा आणि तूप मिक्स करून जर घेतलात सकाळी अनाशेपोटी किंवा जिरा काढा संध्याकाळी पिलात तरी कोटा साफ व्यवस्थित व्हायला लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर तूप आणि हिरडा आहे. आता बऱ्याच लोकांना वाटते कोटा साफ, कोटा साफ, कोटा साफ झाल्यानंतर नेमकं काय होतं? कोटा साफ झालं ना की आपली त्वचा खूप छान राहते बघा. त्वचेला फार महत्त्व आहे. आजकाल कसं आहे, सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, गोरं दिसावं प्रत्येकाला वाटतंय, त्वचेवरती थोडं, कारण काय झालं त्वचेवरच्या सुरकुत्या आज कमी होईना झाल्यात. उन्हात गेल्यानंतर आपली स्किन बर्न व्हायला लागले. आज त्वचा एवढी नाजूक बनले की काय सांगायचे, त्याला वातावरण सुद्धा तेवढं जबाबदार आहे. दूषित वातावरण आहे, पोल्युशन खूप वाढलेलं आहे, उन्हाचा तडाखा खूप वाढलेला आहे, म्हणजे त्यामुळं त्वचेवरती त्वचा विकार खूप वाढलेले आहेत. बऱ्याच लोकांना एसीत राहून सुद्धा, बऱ्याच लोकांना फॅन खाली झोपून फॅनमध्ये राहून सुद्धा त्वचेला खूप त्याचा अपाय होतो. त्वचेतली स्निग्धता कमी होते, त्वचा खूप म्हणजे नाजूक बनायला लागते आणि नंतर नंतर त्याच्या विकारांमध्ये त्वचा खूप खराब होऊ लागते. तुम्हाला जर तुमची त्वचा चांगली ठेवायची असेल किंवा तुमचे केस सगळ्यात महत्त्वाचं, तसं बघायला गेलं तर माणसाचं सौंदर्य किंवा माणसाची ओळख ही त्यांच्या केसावरती ठरते. टक्कल असेल, किती देखणा माणूस असू दे, गोरा असू दे, त्याचं जर समजा मधलं छप्पर जर उडाला असेल तर बघा त्याच्याकडे बघण्याचा अँगल वेगळा होतो. महिला किती सुंदर असू दे पण तिचं समजा केस जर विरळ असतील किंवा केस बारीक असतील, तिचं सौंदर्य काही कामाचं राहत नाही, ती दिसत पण नाही चांगलं, असं समाजातून येतं. प्रत्येकाचा बघण्याचा अँगल चेंज होऊन जातो. मी हात जोडतो, सगळ्यांना विनंती करतो की तुमच्या त्वचेची काळजी तुम्ही छान प्रकारे घेऊ शकता तुपामधून. याच्यासाठी तूप खूप महत्त्वाचं आहे. तर तूप आणि कोमट पाणी हे जर तुम्ही घेतलात सकाळी सकाळी तर त्वचा बघा खूप छान राहते. आता बरेच लोक रात्री तूप आणि दूध पिऊन झोपतात. बऱ्याच लोकांना मी विनंती करेन, ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांनी दूध घेऊ नये रात्रीचं, कफ वाढायला लागतो. पण कफ वाढू नये, ज्यांना कफाचा त्रास नाही या लोकांनी जर समजा तुम्ही तूप आणि दूध हे मिक्स करून घेतला, एक वाटीभर दूध घ्यायचं, त्याच्यात एक चमचा तूप मिक्स करायचं गरम गरम आणि रात्री जेवण झाल्यानंतर पिलात तर शरीरात ताकदही खूप वाढते आणि त्याचबरोबर केसांचं सौंदर्य वाढतं, केसांच्या मुळांचं कॅल्शियम वाढतं, केसांच्या इथं छोट्या छोट्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याही मजबूत बनतात आणि त्यामुळे केस आपले मजबूत होतात, केस गळती कमी होते, केस ब्रॉड बनायला लागतात, केस लांब सडक सिल्की व्हायला लागतात आणि केसांमध्ये एक मजबूती येते. त्याच पद्धतीनं त्वचेमध्येही तसंच होतं, त्वचेमध्ये स्निग्धता वाढते. स्निग्धता वाढली की ऑटोमॅटिक थोडीशी ती लाईट ऑइली स्किन असते ती तुकतुकीत बनते, चमकायला लागते आणि त्याच्यातून तुमचा ग्लोही वाढतो, त्वचेवरचं तेज वाढतं, मेन म्हणजे चेहऱ्यावरचं तेज छान येतं आणि कोणत्याही प्रकारचं मेकअप न करता ब्युटी पार्लरमध्ये न जाता सुद्धा तुम्ही खूप छान प्रकारे सुंदर दिसू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे, ब्युटी पार्लरमध्ये गेला तर तुम्ही काही तासांसाठी सुंदर दिसू शकता, पण तूप आणि जर समजा दूध किंवा कोमट पाण्यातून, ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांनी कोमट पाण्यातून जर दूध त्यांनी कोमट पाण्यातून जर तूप घेतला, एक वाटी कोमट पाण्यात 1 चमचा तूप घालून जर घेतला तर कोटा मेन म्हणजे कसं आहे, जठर शांत राहतं, जठर व्यवस्थित होतं, आपल्याला कोटा साफ व्यवस्थित होतो आणि त्याचा त्वचेलाही फायदा खूप होतो. त्वचा म्हणजे आपली कांती खूप सुंदर बनते, गुलाबी ग्लो येतो आणि तो तुम्ही करून बघू शकता, कारण सुंदर दिसणं हे प्रत्येकाचा आधार आहे. सांगतो हे करून बघा आणि मग सांगा. तोडकर संजीवनीने याच्यावरतीही विविध उत्पादनं आणलेले आहेत. म्हणजे ते अगदी तुम्ही जर बघितला तर दातांपासून ते पूर्ण केसांपर्यंत आणि त्वचेपासून ते पोटविकारांपर्यंत विविध उत्पादनं आहेत जे मार्केटला सगळीकडे अवेलेबल आहेत. तुम्ही कोणत्याही जवळच्या आयुर्वेदिक दुकानात किंवा कोणत्याही तुम्ही मेडिकल शॉपमध्ये जाऊ शकता आणि तुम्हाला तोडकर संजीवनीची तिथं बरीच सारी उत्पादने दिसू शकतात, ते तुम्ही घेऊ शकता आणि यूज करू शकता. तोडकर संजीवनीचं एक आहे, जे देतो ते आम्ही प्युअर शुद्ध देण्याचा प्रयत्न करतो, जितक्या चांगल्या क्वालिटीचं देता येईल तितक्या चांगल्या क्वालिटीचं, कारण आम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष घालतो आणि मगच तो प्रोडक्ट तयार होतो. त्या प्रोडक्टमध्ये मी म्हणतो की भले त्याचं पॅकिंग थोडंसं तुम्हाला कमी ह्याचं वाटेल, कारण आम्हाला कसं आहे की आम्ही पैशाचा पण विचार करतो कमी खर्चामध्ये लोकांच्यापर्यंत, पण त्यातलं आतलं जे आहे, जे काय आमचं जे काय प्रोडक्टमधले जे काय घटक आहेत ते आम्ही चांगल्या क्वालिटीचं वापरतो. आम्ही प्रोडक्ट देताना चांगलं जे घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट जाणवेल. नक्की तुम्ही आजूबाजूच्या शॉपमध्ये जाऊ शकता, आयुर्वेदिक दुकानात जाऊ शकता आणि सगळीकडे चौकशी करू शकता. Thank you.